त्यांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो 9 वाजले तर आताशी मी उठलोय. आता उठायचं कारण काय होय मामा? काय आहे?
कारण काय, पावसाने आम्ही 8:30ला उठली.
पावसाने झोपूनच दिलं नाही.
पावसाने रात्री झोपून दिलं नाही. आणि जी पाऊस आला तुम्हाला काय सांगू, थोडक्यात तुम्हाला सांगतो. चालू झाला आणि पाऊस चालू झाला की आम्ही इथं बाहेर झोपलेलो. आणि अश्विनीला काय म्हणलं, अश्विनी चल घरात झोपायला. मग अश्विनी म्हणली नाही, त्याला काय होतंय, त्याला काय होतंय. हा मग पुरी दोघी जणी मामा दिवाणवर झोपल्या. आणि जी is लावली एक धाड वाजली की जी अश्विनी उठून पाहिली, अश्विनीच गावाला. आणि लाईटीचं सगळं बल गेलं का काय झालं काय माहिती, हा गेलं असेल एवढं.
हा गेलं गेलं सगळं फट वाजलं.
आता तुम्हाला ना वस्तीवर तिकडं आमचं तळ फुटायला झालंय. अरे एवढा पाऊस झालाय आणि आजपर्यंत पाऊस झाला नाही ना, म्हणजे पहिला पाऊस मामा होय. ह्या पावसाळ्यात 2 वर्षातला पहिला पाऊस.
हा
हा ह्या 2 वर्षातला
दुसरा दुसरा पहिला पहिला एक झाला की.
दुसरा पाऊस. तुम्हाला आपलं तळ आणि आपली झाडं शाबूत येतं आणि ते थाप टाकल्यामुळे ते एकदम ओकेच.
झाडाला काय होत होता मग काय
हा अशी लेवल केली रानांची. अयो रवतय, अयो
तसले ठिकाण असं मधले चाला, ह्याच्यात नाही ह्याच्यात चाला.
रवतय. हा मधनं चालायला लागेल मामा. आता तळ्याला रस्ता पण करायला लागेल की, नाहीतर ही होईल, तळ फुटाय बसलंय. आणि एवढा पाऊस दोनदा झाला, दोनदा तळ भरणं म्हणजे ही एक प्रकारचा आपल्याला इशारा आहे, सावधरा म्हणून. हा रवताय का? हा मुरमाच्या रानात रवतय.
नाही इकडे जास्त राहणार.
आता राहणार आहे ना, तर वरची माती आली खाली. आणि आम्ही चाललोय पाणी बघायला. तुम्ही पण पाणी बघा सगळीजण.
फुल झालं बाबा.
अरे
तरी रात्रभर सांडव्यातनं पाणी कितीतरी गेले.
लय पाणी गेले सांडाव्यातनं.
वायर तुटली का?
नाही ते आकडा टाकलेला आहे तिथला. आता हे कुत्रं कुठं गेलं तर कुत्रे वाहून जाचीन साल्या. तो पाण्यात नका जाऊ, चल ये. आपली वायर आता विहिरीतच आहे, पाण्यातच गेली पुन्हा एकदा. वाटलं नव्हतं एवढा पाऊस येईल मामा, का पाऊस झालाय वय. आपलं शेत भरला.
बाबा.
आता आणखी 3 महिने काहीच करता येत ना आपल्याला इथं.
किती पाणी चाललंय सांडवं
लय पाणी चालू राव, लय वाहिलं राव राती पाणी. मग आवाज येत होता राती <clears throat> पाण्याचा.
मग. अहो, आमच्या तिथं नाना तिथं हे पाणी चाललंय ना, एवढं पाणी नानाच्या रानातून वर येतो.
हा होय, म्हणजे आणखी एवढंच पाणी, म्हणजे ह्याच्यात डबल पाणी येणार आहे वरनं वाहून.
हो.
आणि त्यात जर आज जर दिवसभर आता चप्पल धुतो.
हा हा, लय पाणी वाढलंय, गुडघे इतकं पाणी तर इथंच आहे. बघा मित्रांनो, पाणी सांडाव्यातनं आताच एवढं पाणी निघतंय आताच. हा इथं रात्री किती निघत असेल हा?
रात्री किती निघत असत? हा.
आणि कसा आवाज येतोय पाण्याचा, खा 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 अंग असं एकदम भारी मस्तपैकी. आणि आपलं तिकडं बंगला, आपल्या बंगल्यासमोर शेत आहे कसं टकाटक मध्ये. हा कसं वाटतंय. आणि इकडं पाणी घरी. तर पावसाचा जोर असाच कायम आहे आता सध्या. पाऊस जोराचा चालू आहे इकडं. आणि इकडं आमच्या घराच्या पाठीमागे एक नाला आहे, ते पण टाच भरलाय, तिकडून पाणी खालनं निघतंय. <laughs> अशा तऱ्हेने कुठं कुठं पाऊस आहे नक्की सांगा. आणि कसं एकदम एकदम जोरात. काय म्हणते अनुष्का, भरलं का हो मामा? झालं का कमी? <clears throat> Ashwini motor भिजली आता, पाण्यात पोहत होती, पाणी जरा जपून आजच्या उद्याच्या 3 दिवस मोटर खोलून हे करायला लागेल. <clears throat> आता मित्रांनो आमच्या मोटर भरलंय ना, हा वरनं सगळं दिसतंय बंगल्यावर, आहे का नाही?
कोणचं कोणचं भरले?
काय करायचं
काय करायचं?
करायचं काय
<laughs> लाईट लागा नाही, लाईट आली पण लागा नाही, का तरी झाला असणार आहे ना.
काय सांगू तुम्हाला, कसं सांगू,
नका अब्दू आता जाऊ द्यात मोर द्यात पावसाचं.
अपदाचा विषय नाही तर. 14,000ची वायर आणली 1-1.5 किलोमीटर मधनं, तेवढी आणून पण पुन्हा लाईट लागाना, डोकं चालाना, सारखी जुडून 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 कटाळा आलाय. करायचं काय
असू द्यात, झोपा थोड्या वेळ, तास दोन तास या इकडं तुम्ही घरात.
विचार
असू दे, माझा स्वयंपाक चाललाय. टोमॅटोची चटणी बनवली इकडं अशी. हा टोमॅटोची चटणी.
झाला. लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम होता, लाईटीचा प्रॉब्लेम सॉल्व केला, शेवटी लाईट लावलीच मी. काय झालं, इथून तिथून 2-4 जागा वायर तुटलेली, टकाटकमध्ये झुलली. कसं शेवटी पुन्हा पावसाचं वातावरण होणार आहे आणि पाऊस येणार आहे, त्याच्यामुळे पहिल्यांदा लाईटीचं नियोजन करणं गरजेचं आहे म्हणलं. टकाटक झालं. आणि इकडं आपल्या अश्विनाचं काय चाललंय, खूप पाऊस झाला, छान झालं, 3-4 महिन्याचं टेन्शन गेलं होय.
<laughs> नाही पाऊस चांगला झाला.
<laughs> आणि एवढा पाऊस झाला, अश्विनीचं टेन्शन एकच होतं, कौलाचं घर बांधलंय गळतं का काय, कसं होतं, पण अजिबात नाही, टेन्शन नाही. अगं कोकणातली लोक येडी नाही तर कौलाचं घर बांधायला.
हा, तिथं महाबळेश्वरला ह्याला तिकडं कोकणामध्ये कायमस्वरूपी पाऊस असतो.
हो, तिथं तर कायम पाऊस असते.
सगळ्यांना वाटतं की ही जी घर असतं का नाही असलं कौलाचं घर आणि ती गळतं, पण ते जी कौलं कोकणात बसवतात का नाही त्यांच्यापेक्षा भारी बसवले. तुम्हाला थोडक्यात दावतो मी कौलं कशी बसवलेत. व्हिडिओ दावला नाही खालनं, आज जवळ जाऊन व्हिडिओ दावतो मी. कौलाला सिमेंट असं खालनं भरलंय हो का, असं कुठं सुद्धा सांड मोकळी ठेवली नाही, कुठं सुद्धा अजिबात नाही.
आणि वरून कलर
आणि वरनं खालनं कलर मारलाय सांदी भरून, तसला वॉटर डॅम प्रूफ. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, ह्या कौलाला थोडी गहाण कच थोडी सुद्धा गहाण येत नाही आतमध्ये, ना कच येते ना मुंग्या येऊ नाही. म्हणजे बारीक बारीक चिरीक गोष्टीचा सगळ्या गोष्टींचा विचार करून कौलं टाकलेत. आणि हे बघा, ही बाहेरची कौलं हे कशा सांधे दिसतात अशा रेषा रेषा, तशा आतमध्ये तुम्हाला एक सुद्धा रेष वगैरे दिसणार नाही. हो का बघा, तुम्हाला दिसते का रेष? अजिबात नाही. कशामुळं आपण काम करताना एकदम क्वालिटीचं केलं, जिथली तिथं केलं, असं वाटू नाही आपण घर बांधतो एवढं भारी, त्याच्यामध्ये सामान आणून ठेवतोय, सोफा सेट आणतोय, फ्रीज आणतोय, TV आणणार आहे, लाईटीची फिटिंग करणार आहे, आणि वरनं बता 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 घर गळतंय. मग त्या वस्तूंचा उपयोग नाही. म्हणून आपण करतानाच क्वालिटीचं काम केले, कारण की आपल्याला माहिती होतं फ्युचरमध्ये आपल्या घरात सगळ्या वस्तू येणार आहेत, सगळं घर क्लिअर होणार आहे. मग लय जण म्हणायचे कौलाचं घर गळतं, पण अजिबात नाही.
नाही गळत.
त्याला कुठं सुद्धा सांडमोड नाही ठेवली, व्यवस्थित जिथली तिथं केलं, लक्षपूर्वक केलं, भरून घेतलं साधी मोड वगैरे सगळं. म्हणजे <clears throat> थोडं पैसे खर्च केलं ना, थोडं आपण जर हात दिला सोडला तर गाणार की कौलाचं घर पण गळतं थोडंफार, कुठं ना कुठं गळत्यात. पण ते का गळत्यात, कारण की ती व्यवस्थित भरलं जात नाही ती साधी मोड वगैरे. पण त्या गोष्टी जर आपण जिथली तिथं केल्या, क्लिअर केल्या, तर कौलामध्ये किती पण भारी टेक्चर, किती पण भारी डिझाईन होतात आणि घर दिसताना एकदम सुंदर दिसतं, मस्त दिसतं. तर चला ह्या गोष्टीवर म्हणलं सकाळ सकाळ एक छानपैकी व्हिडिओ काढावा. आणि इकडे पोपट कसा रंगलाय तुम्हाला दावतो, कसा रंगलाय माझा पोपट. हा, good morning,
Good morning.
काल करमत नव्हतं तिला माहितीये का?
good morning.
Good morning.
काल करमत नव्हतं होय? का करमत नव्हतं?
तुम्हीच ना आता.
मी नव्हतो होय? मग एक दिवस पप्पा नसला म्हणून ती पण किती वेळ नव्हतो मी. हा, किती वेळ नव्हतो? सकाळी गेलतो संध्याकाळी तर आलो ना. एवढं एवढं करमत नाही, एवढी सवय झाली माझी. आता आज इरबं काय करायचं घरी सुट्टी म्हणल्यावर काय करायचं? तू काय म्हणली सकाळी काय करणार आहे आज? खूप
मी खूप अभ्यास करणार आहे.
का करणार आहे अभ्यास? तुला अभ्यास नाही सांगितला तरी खूप अभ्यास करतात का?
करणार आहे ना मी.
तरी करणार. मला म्हणली पप्पा आज मी घरी राहणार आहे तर खूप अभ्यास करणार आहे आणि लय करून घेणार आहे तुमच्याकडून, म्हणजे माझ्याकडूनच अभ्यास करून घ्यायचा हिला. <laughs> अवघड आहे बापाचं. तर असू दे, ठीक आहे. चला म्हणलं एक सकाळ सकाळचा असा छानसा व्हिडिओ काढावा. आणि गुड मॉर्निंग. आणि कुठं कुठं पाऊस झाला नक्की सांगा. आणि बाय सगळ्यांना.